श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रोत्सवाला शारदीय नवरात्र असे म्हणतात. दरवर्षी या नवरात्रीमध्ये 9 दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीमध्ये रंगांचा उत्सवसुद्धा साजरा केला जातो. हिंदू कॅलेंडरप्रमाणे आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवरात्र सुरू होते आणि नवमी तिथीला ही नवरात्र संपते. यानंतर दसरा जो आहे तर तो साजरा केला जातो. देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी नवरात्रीचे व्रतसुद्धा केले जाते, उपवास केले जातात. असे म्हणतात की देवीचे भक्त तिची 9 दिवस पूजा करतात, उपासना करतात. यामुळे देवी आनंदी होते आणि भक्तांचे सर्व त्रास दूर करते. शारदीय नवरात्री अधर्मावर, अनितीवर आणि असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक आहे. तर अशा या नवरात्रीचे 9 रंग कोणते, 9 रूपे कोणती, 9 नवे नैवेद्य कोणते आणि 9 माळा कोणत्या, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या 9 दिवसामध्ये दुर्गादेवी ही पृथ्वीवरती येते. पृथ्वीला तिचे माहेर म्हटले जाते. देवीच्या आगमनाचा एक वेगळा उत्साह असतो. आश्विन शुद्ध प्रतिपदा ते आश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची भक्ती आणि उपासना केली जाते. शरद ऋतूच्या प्रारंभी ही नवरात्री येते, म्हणूनच हिला शारदीय नवरात्र असे म्हणतात. घटस्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करून आदिमायेची 9 दिवस मनापासून पूजा केली जाते. तर अशा या नवरात्रीचे 9 रंग कोणते असणार आहेत आणि 9 रूपे कोणती असणार आहेत, त्याचप्रमाणे 9 दिवसाचे 9 नैवेद्य आणि 9 माळा, तर याची माहिती आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. नवरात्र ज्या दिवशी सुरू होते तर त्या दिवशी आपण घटस्थापना करत असतो आणि यंदा म्हणजे 2024मध्ये 3 ऑक्टोबरला गुरुवारी घटस्थापना आहे. याच दिवशी शारदीय नवरात्र जी आहे तर ती सुरू होणार आहे. तर बघा, 9 दिवसाचे 9 रंग कोणते असणार आहेत. नवरात्रीचा पहिला दिवस 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार. या दिवसाचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग समृद्धीचे प्रतीक मानला जातो, तसेच हा रंग संपन्नता आणि ऐश्वर दर्शवतो. यानंतरचा दुसरा दिवस 4 ऑक्टोबर 2024 वार शुक्रवार. या दिवसाचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो. त्यानंतर 5 ऑक्टोबर 2024, वार शनिवार, नवरात्रीचा तिसरा दिवस. या दिवसाचा रंग आहे तो म्हणजे करडा. जीवनातील नकारात्मक गोष्टी काढून टाकण्यासाठी हा करडा रंग म्हणजे ज्याला आपण ग्रे रंग म्हणतो तर हा महत्त्वाचा आहे. यानंतर नवरात्रीचा चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024, वार रविवार. या दिवसाचा रंग आहे नारंगी. नारंगी रंग जो आहे तर तो उबदारपणा, अग्नी आणि ऊर्जेशी संबंधित आहे. यानंतरचा पाचवा नवरात्रीचा दिवस 7 ऑक्टोबर 2024, वार सोमवार आणि या दिवसाचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग हा शांततेचा प्रतीक मानला जातो. त्यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस 8 ऑक्टोबर 2024, वार मंगळवार. या दिवसाचा रंग आहे लाल. लाल रंग हा सर्वात शक्तिशाली आणि अत्यंत शुभ मानला जातो. यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस 9 ऑक्टोबर 2024, वार बुधवार. या दिवसाचा रंग आहे निळा. निळा रंग हा समृद्धी आणि शांततेचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे नवरात्रीचा आठवा दिवस 10 ऑक्टोबर 2024, वार गुरुवार. या दिवसाचा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हे प्रेमाचं प्रतीक मानला जातो आणि गुलाबी रंगाला सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. त्यानंतर नवरात्रीचा शेवटचा दिवस 11 ऑक्टोबर 2024, वार शुक्रवार आणि या दिवसाचा रंग जो आहे तर तो जांभळा रंग आहे. जांभळा रंगसुद्धा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये शुभ मानला जातो. तर असे हे 9 दिवसाचे 9 रंग असणार आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसात आपण दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा करत असतो. तर ही 9 रूपे कोणती? तर दिवस पहिला, या दिवशी देवीचं रूप आहे शैलपुत्री. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच प्रतिपदा. हा दिवस शैलपुत्री या पार्वतीच्या अवताराशी निगडीत आहे. या रूपात दुर्गा शिवाची पत्नी म्हणून तिची पूजा अर्चा करतात. ही देवी उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ घेऊन नंदीवर किंवा बैलावर स्वार आहे. शैलपुत्री हा महाकालीचा प्रत्यक्ष अवतार मानला आहे. ही देवी सतीचा म्हणजेच शिवांची पहिली पत्नी म्हणजेच पार्वतीचा पूर्वजन्म. तर अशा या सतीचा शैलपुत्री हा पुनर्जन्म मानला जातो. हिला हेमावती म्हणून सुद्धा ओळखतात. यानंतर दिवस दुसरा, या दिवशी देवीचं रूप आहे ब्रह्मचारिणी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रूपात पार्वती योगिनी बनली होती. हा तिचा अविवाहित अवतार आहे. ब्रह्मचारिणीची पूजा मुक्ती किंवा मोक्ष तसेच शांती समृद्धीसाठी केली जाते. अनवाणी पायांनी चालणारी आणि हातात जपमाळ आणि कमंडला धारण केलेली ही देवी आनंद आणि चैतन्य देणारी मानली जाते. यानंतर दिवस तिसरा, या दिवशी देवीचं रूप आहे चंद्रघंटा.
तिसरा दिवस म्हणजेच तृतीया, तर या दिवशी चंद्रघंटा देवीचे स्मरण केले जाते. शिवांशी लग्न केल्यानंतर पार्वतीने तिच्या कपाळाला अर्धचंद्राने सजवले होते म्हणून हे नाव पडले. ती सौंदर्याची मूर्ती आणि शौर्याचे प्रतीक आहे. यानंतर दिवस चौथा आणि देवीचं रूप जे आहे तर ते आहे कुष्मांडा. या दिवशी कुष्मांडा देवीची आराधना केली जाते. विश्वाची सर्जनशील शक्ती मानली जाणारी कुष्मांडा पृथ्वीवरील वनस्पतीच्या संपत्तीशी संबंधित आहे. तिला हात 8 असून वाघावरती बसलेली आहे. तर अशा या कुष्मांडा देवीचं रूप जे आहे तर या रूपाची पूजा आपण नवरात्रीच्या चौथ्या दिवशी करत असतो. यानंतर नवरात्रीचा दिवस पाचवा, या दिवशी देवीचं रूप आहे स्कंदमाता. स्कंद म्हणजे कार्तिकेय आणि माता म्हणजे आई. तर हे रूप बदलत्या शक्तीचे प्रतीक आहे. जेव्हा तिचे मूल धोक्यात असते ती एका भयंकर सिंहावर स्वार होते. 4 हात असलेली आणि बाळाला धरून, तर अशी ही स्कंद माता आहे. यानंतर नवरात्रीचा दिवस सहावा, या दिवशी देवीचं रूप आहे कात्यायनी. कात्यायन ऋषींच्या पोटी जन्मलेली ती दुर्गेचा अवतार आहे. योद्धा देवी म्हणून कात्यायनी देवीची ओळख आहे. देवीच्या सर्व हिंसक रूपापैकी एक रूप म्हणजे कात्यायनी. 4 हात असून सिंहावरती स्वार आहे. ती पार्वती, महालक्ष्मी, महासरस्वती तर यांचे रूप आहे. या दिवशी दुर्गा पूजा जी आहे तर ती सुरू होत असते. यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस आणि या दिवशी देवीचं रूप आहे कालरात्री. देवी दुर्गेचे सर्वात उग्र रूप असलेली अशी ही कालरात्री देवी आहे, जिची आपण सप्तमीला पूजा करत असतो. असे मानले जाते की पार्वतीने शुंभ आणि निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी तिची फिकट त्वचा काढली होती. तिच्या अग्निमय डोळ्यात खूप क्रोध आहे आणि त्वचा काळी पडते. या दिवशी महासप्तमी साजरी केली जाते. नवरात्रीचा आठवा दिवस, या दिवशी देवीचं रूप आहे महागौरी. महागौरी हे बुद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. यानंतर नवरात्रीचा शेवटचा आणि नववा दिवस आणि या दिवशी देवीचं रूप आहे सिद्धिदात्री. उत्सवाच्या शेवटी नवमीला लोक सिद्धिदात्रीची उपासना करतात. कमळावर बसलेल्या या देवीकडे सर्व प्रकारच्या सिद्धी आहेत. तर अशी ही 9 दिवसांची 9 देवीची रूपे आहेत. आता पाहूया ते म्हणजे 9 दिवसाचे नैवेद्य कोणते. तर नवरात्रीचा पहिला दिवशी नैवेद्य आहे शुद्ध तुपातील पदार्थ किंवा शुद्ध तुपाचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. यानंतर दुसरा दिवस नैवेद्य आहे साखर. नवरात्रीचा तिसरा दिवस नैवेद्य आहे गाईच्या दुधाचा नैवेद्य किंवा दुधाचे पदार्थ. नवरात्रीचा चौथा दिवस या दिवशी गोड भजी किंवा गुलगुले किंवा मालपुवा तर याचा नैवेद्य दाखवावा. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी केळीचा नैवेद्य. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी मध जो आहे म्हणजे मधाचा नैवेद्य दाखवावा. नवरात्रीच्या सातव्या दिवशी गुळाचा नैवेद्य. नवरात्रीचा आठवा जो दिवस आहे तर या दिवशी खोबऱ्याचे पदार्थ किंवा नारळापासून बनवलेले पदार्थ, नारळ तर हा नैवेद्य असावा. आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी खीर, हलवापुरी किंवा तिळाचे पदार्थ तर हे नैवेद्यामध्ये असावेत.
नवरात्रीच्या 9 दिवसांच्या 9 माळा. पहिली माळ शेवंती आणि सोनचाफ्यासारखी पिवळी फुले, दुसरी माळ अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारखी पांढरी फुले, तिसरी माळ निळी फुले किंवा गोकर्ण, कृष्णकमळ, चौथी माळ केशरी किंवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले, पाचवी माळ जी आहे तर ती बेल म्हणजे बेलपत्र, सहावी माळ कर्दळीच्या फुलांची, सातवी माळ झेंडूची फुले, आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाब आणि नवव्या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. तर अशा प्रकारे नवरात्रीमध्ये 9 दिवस 9 रंग जे आहेत तर त्या 9 रंगांचा उत्सव साजरा केला जातो. 9 दुर्गेच्या रूपांची पूजा केली जाते. वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे असे 9 नैवेद्य दाखवले जातात आणि 9 फुलांच्या माळा ज्या आहेत तर त्या आपण अर्पण करत असतो. पौराणिक कथेनुसार शारदीय नवरात्रीनंतरच प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला, म्हणूनच दसऱ्याला रावणाचे दहन करतात. त्याचप्रमाणे आश्विन महिन्यात देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसावर हल्ला करून 9 दिवस युद्ध करून 10व्या दिवशी त्याचा वध केला, म्हणून 9 दिवस देवीच्या शक्तीची पूजा केली जाते आणि 10व्या दिवशी दसरा साजरा केला जातो.